Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
बेलोरा येथे शहीद रामराव नामदेवराव सोडगीर यांचा शहीद दिन साजरा. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील बेलोरा येथील सुपुत्र शहीद रामराव उर्फ विलास नामदेवराव सोडगीर हे छत्तीसगड राज्यातील विजापूर जिल्ह्यामध्ये दंतेवाडा येथे केंद्रीय राखीव पोलीस दलात कर्तव्यावर असताना दिनांक तेवीस अकरा दोन हजार दहा रोजी नक्षलवादी हल्ल्यात त्यांना वीरमरण आले होते. शहीद सोडगीर यांचा दरवर्षी त्यांची मातृभूमी असलेल्या बेलोरा गावात शहीद दिन साजरा करण्यात येतो. यावर्षी त्यांचा पंधरावा शहीद स्मृती दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम श्री शिवाजी विद्यालय येथून सकाळी अंदाजे नऊ वाजता प्रभातफेरी काढण्यात आली. त्यानंतर रामनगर बसस्टँडवरून सर्व गावात अभिवादन करून शहीद स्मारकाच्या ठिकाणावर ही प्रभात फेरी आली. या श्रद्धांजलीपर कार्यक्रमास केंद्रीय पोलीस दलाचे अधिकारी श्री खोडेसाहेब, मीनासाहेब प्रामुख्यानं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच धोंडबाराव पोले हे होते. प्रमुख पाहुणे ठाणेदार घागेसाहेब, जमादार चव्हाणसाहेब, पांडेसाहेब, ग्रामसेवक तांबडेसाहेब, प्रभारी पोलीस पाटील अमोल काळबांडे हे होते. त्याचबरोबर विवेकराव मस्के, जांबुवंत राठोड, गुलाबराव मरकड, शामराव मारकड, दिलीपराव मारकड, सागर मारकड, वीरपत्नी वैशाली सोडगीर, अप्पाराव मारकड सर, प्रल्हाद सोडगीर, बाबा बालाजी बेले, अशोक राठोड आणि कृती समिती अध्यक्ष दिलीपराव मारकड, केशवराव गडदे, प्रफुल्ल मारकड, शेख इजाज, तुकाराम ताबारे, भानुदास मारकड, विजय कुऱ्हाडे मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजय प्रकाशराव कुमनर यांनी केले. आभार प्रदर्शन दिलीपराव मारकड यांनी केले.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.